नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल तुमचे आपले शहरातले गावकरी या यूट्यूब चॅनलवरती म्हणजेच dailyblogsवरती मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले असेल की मी महिनाभर इथे नव्हते, गावी होते व गावावरून आल्यानंतर घरामध्ये केवढा सारा पसारा पडला होता. त्यामध्ये पहिला दिवस हा गावाकडून आणलेला पसारा आवरण्यातच गेला. तर दुसरा दिवस हा जे काही माळवं वगैरे बाजारातून आणलं होतं, तसेच कांद्याची पात वगैरे लावण्यात त्यातच गेला. तर तिसरा दिवस हा पोर्च साफ करण्यात व शिवजयंती साजरी करण्यात त्याच्यातच गेला. मग म्हटलं की आज मांडणीवरची भांडी वगैरे घासून घ्यावी. तर मध्येच हे गुरुला इडली खायची होती, मग इडलीसाठी तांदूळ वगैरे नीट करून ते अगोदर भिजू घातले. मग म्हटलं चला आता हे पसारे पाठीमागेच लावावं की संध्याकाळी नंतर हे आवरून झाल्यानंतर तांदूळ वाटता येईल. माझं असं मध्ये ना मध्ये काही ना काही काम निघतच असतं. तुमचं देखील असं होतं का की आपण काम ठरवतो एक व मध्येच दुसरं काहीतरी भलतंच त्याच्यात ॲड करत बसतो. तसंच माझं देखील नेहमीच होतं. तर हे बघा, मांडणीवरती तसेच कडापात किती सारा पसारा झालेला आहे. तुम्ही देखील म्हणत असाल की किती हा पसारा करून ठेवलेला आहे. हा पसारा महिनाभरातच झाला आहे. एक महिन्यापूर्वी इथून जाण्यापूर्वीच मी मांडणी तसेच कडाप वगैरे सर्व स्वच्छ केलेले होते. असं वाटलं देखील नव्हतं किंवा मनात देखील नव्हतं की गावी जावं लागेल किंवा गावी वगैरे मी एवढे दिवस राहील. मी कधीच इतके दिवस गावी वगैरे राहिले नव्हते, पहिल्यांदाच एवढे दिवस राहिले होते. मग म्हटलं की मांडणीवरची सर्व भांडी एका साईडला काढून घ्यावी व मांडणी ही डायरेक्ट बाहेरच घेऊन जाता येईल व तिथे स्वच्छ धुवून पुसून घेता येईल. माझ्या कामाचा स्पीड काही एवढा काही जास्त नाही आहे, परंतु हा व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड केल्यामुळे तुम्हाला ते तसं वाटत असेल. माझं मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन होतं, तसेच नवीन वर्ष देखील सुरू करणार होतं. तेव्हाच मी म्हटलं होतं की जरा घर वगैरे स्वच्छ आवरून घ्यावं व व्यवस्थित भांडी वगैरे लावून ठेवावी. तेव्हाच मी हे सर्व काढलेलं होतं व व्यवस्थित मांडणी घासून त्यात तिथे तुम्ही पाहू शकता की पेपर वगैरे लावून ठेवले होते. व परंतु त्यानंतरच मी 8-10 दिवसानंतर गावी गेले होते. तर वाटलं देखील नव्हतं की एवढं सारा पसारा होईल तेव्हा एका महिनाभरातच. हे बघा तुम्ही केवढं सारं हे झालेलं आहे. तरी त्यात गावाकडून थोडंफार आणलेलं सामान देखील आहेच, पण त्याच्या अगोदर देखील झालेला आहे हा काही पसारा आहे. मग मी अगोदर मांडणी रिकामी करून घेतली व ती सर्वात अगोदर बाहेर काढून घेतली. त्यानंतर कडापामध्ये जे काही छोटं मोठं सामान ठेवलेलं होतं ते देखील अगोदर व्यवस्थित काढून घेतलं. त्यानंतर इथे काही पुस्तके आहेत जी मी वाचनासाठी ठेवली होती. मला वाचनाची खूप जास्त आवड आहे. अजून देखील पुस्तके आहेत, परंतु सध्या जेवढे वाचायचे आहेत तेवढीच मी वरती ठेवते व बाकीची सर्व पोटमाळ्यावरती ठेवून देते. कारण तुम्ही पाहू शकता की घरामध्ये म्हणजे आमचे 1 RKच आहे, त्यामुळे मग त्यात काय काय ठेवणार. एकीकडे किचन व दुसरीकडे हॉल प्लस बेडरूम आहे, त्यामुळे मग कुठे काय ठेवायचं हे, त्यामुळे मी थोडीफार पुस्तके वरती ठेवते व बाकीची जी काय आहेत ती गुरुमुळे तर गुरु खराब करेल वगैरे म्हणून बाकीची वरती ठेवून देते व जशी लागतील तशीच वाचत असते.
त्यानंतर मग मी सर्व अगोदर जे काही थोडे थोडं सामान असेल छोटं मोठं ते सर्व बाजूला काढून घेतलं व कडाप देखील मांडणीप्रमाणे सर्व रिकामं करून घेतलं. आता हा सर्व पसारा मी इथून मांडणीवरून तसेच कडापावरून काढते, परंतु हा ठेवावा कुठे हाच मला प्रश्न पडलेला होता, कारण बाजूला गुरु देखील खेळत होता, त्यामुळे तो काही ना काही तोडफोड करेल किंवा स्वतःला काहीतरी दुखापत करून घेईल याची देखील भीती वाटायची. तसेच मुलांचं कसं आहे ना, अशा गडबडीत ते काही ना काही उद्योग करूनच घेतात, नासधूस म्हणा किंवा स्वतःला काही लागून घ्यायचं वगैरे म्हणा, असं काही ना काही चालूच असतं. त्यामुळे हा देखील पसारा मला ठेवण्यास खूप म्हणजे कुठे ठेवावं हे समजत नव्हतं. मग थोडी थोडी जागा करून मी अगोदर हा पसारा सर्व एका साईडला काढून घेतला. हे बघा, इथे कडापामध्ये तर सर्व पूर्ण दुकानच मांडून ठेवलं आहे. जे काही पिशव्या त्यांनी पॅकेट आणलेले असतील ते सर्व कडापामध्येच ठेवलेलं आहे. मग मी ते देखील अगोदर एका साईडला काढून घेतलं व म्हटलं की नंतर भरणीत भरून व्यवस्थित ठेवता येईल. नंतर मांडणीमध्ये तसेच कडापामध्ये जे काही पेपर टाकले होते ते सर्व गोळा करून अगोदर बाहेर जाळण्यास नेले, कारण त्याच्यावर खूप जास्त धूळ तर बसली होती, तसेच काही ना काही सांडलेलं सर्व कचरा वगैरे बसलेला होता. त्यानंतर मांडणीच्या पाठीमागील भिंत वगैरे तसेच कडपा वगैरे व घरात देखील खूप जास्त राडा झाला होता. मग घर हे संपूर्ण झाडून झटकून घेतले. मग म्हटलं की आता कपडे धुवायचे आहेत, मग कपड्यासोबतच हे जी काही पाण्याची पिंप होती तसेच मांडणी होती ती म्हटलं आता घासून धुवून घेता येईल. पाण्याची पिंप यामध्ये आम्ही पाणी तर भरत नाही, परंतु जी काही पाण्याची बॉटल आहे ती याच्यावरती ठेवत असतो, कारण किचनवरती तर जागा आहे, परंतु गुरु तिथे बसून काही ना काही उद्योग करत असतो. मग भीती वाटते की त्याने ढकलून वगैरे दिली तर पूर्ण घरात पाणी होईल, म्हणून मी ही जी पिंप आहे त्याच्या ती उलटी ठेवते व त्याच्यावरती पाण्याची बॉटल ठेवते. तिथं तो जात नाही, त्याला सवय लागलेली आहे. कारण किचनवरती मी जर जेव्हा काम करत असते तेव्हा त्याला किचनच्या साईडला बसवत असते, तेव्हा तिथे बसल्या बसल्या त्याचे उद्योग चालू असतात. तसं पिंपाकडे तो एवढं जास्त जात नाही, म्हणून मग पाण्याची बॉटल हे त्याच्यावरच ठेवते. तर या पिंपल देखील खूप जास्त म्हणजे धूळ बसली होती, मग ती देखील अगोदर घासून घेतली, कारण मांडणी तर मला फक्त धुवायचीच होती. त्यामुळे म्हटलं की पिंपचे जे साबणाचे वगैरे शिंतोडे होते ते याच्या मांडणीवरती उडू नयेत म्हणून मग अगोदर ते पिंपच धुवून घेतली. मग नंतर मांडणी ही पाण्याने धुवून घेतली, कारण मागच्या महिन्यातच मी ती घासून घेतलेली होती. तुम्ही पाहू शकता याच्यावरती जे छोटे छोटे कप्पे आहेत हे जर साबणाने घासायला गेलं तर याच्यावरचे डाग काही लवकर निघत नाहीत. त्याला किती धुवा पुसा ते लवकर निघत नाहीत व नंतर ते घासल्यासारखेच वाटत नाही, ते उलटं खूप जास्त विचित्र दिसतं, असे पांढरे पांढरे डाग उमटतात. त्यात आमचं बोर आहे, मग बोरच्या पाण्यामुळे देखील त्याच्यावर डाग उमटतात. त्यामुळे मग मी त्याला काही जास्त घासत बसले नव्हते. पाण्याने असे धुवून घेतली व नंतर एका स्वच्छ कापडाने पुसून घेतली.
आपली इतर जे भांडे आहेत, जे ताटं, प्लेट, वाटे असतील ते आपण हाताने स्वच्छ धुवू शकतो, परंतु हे मांडणीला जे होल आहेत त्यामुळे ती व्यवस्थित धुताच येत नाही. ती किती जरी धुवायला गेलं तरी साबणाचे डाग त्याच्यावरती राहतातच, ती काही घासता येत नाही. त्यामुळे मी त्याला साबण वगैरे जास्त लावतच बसले नव्हते. आणि आम्ही अगोदर ज्या ठिकाणी भाड्याने राहत होतो तिथे पत्र्याची होती, त्याचा पत्रा देखील खूप लागतो. मग नेमकी मांडणी तरी कशी घ्यावी हेच समजत नाही. मग नंतर मांडणी आतमध्ये पोर्चमध्येच सुकायला ठेवली व गुरुला म्हटलं होतं की मी मांडणी धुईपर्यंत तू कपड्यासाठी पाणी वगैरे भरून ठेव. तर ह्या मला वाटलं की तो फक्त पाणीच भरून ठेवेल, पण या साहेबांचे तर पुढचे उद्योग चालू होते. हे बघा कसे कपडे धुवत बसला होता. नंतर मी कपडे वगैरे मग धुवून घेतले, ते त्याचा काही व्हिडिओ टाकत बसले नाही. नाहीतर तुम्ही म्हणत असाल की काय रोज रोज कपडे आणि भांडे धुवायचे तेच टाकत असते, आम्हाला देखील काही कपडे भांडे कधी न आम्ही केले नाहीत का, म्हणून ते काही टाकत बसले नाही. कपडे धुवून घेतले व नंतर म्हटलं चला आता निवांत आतमध्ये किचनमध्ये बघता येईल. मग सर्वात अगोदर हे जे मांडणीच्या पाठीमागील भिंत होती, कडापा होत्या, ते स्वच्छ कापडाने व्यवस्थित पुसून घेतल्या. कारण नंतर भांडी घासल्यानंतर हे पुसायचं म्हटलं तर हे ओलंच राहतं, त्यामुळे सर्वात अगोदर हेच पुसून घेतलं. मग नंतर म्हटलं भांडी घासता येतील. हा इथे जो बोर्ड दिसतो या ठिकाणी काही सप्लाय नाही आहे, त्यामुळे मी तो कापडाने पुसून घेतला. नाहीतर इथे जर सप्लाय असता तर मी त्याला हात देखील लावायला गेले नसते. कारण किचनवरती जो बोर्ड होता एकदा माझ्याकडून चुकून त्याच्या म्हणजे थोडंसं ओलसरपणा तिथे झाला व मलाच म्हणजे त्या बोर्डपाशी हात नाही लावला, पण किचनच्या टाईल्सला जेव्हा मी हात लावायला गेले तर तिथे देखील मला करंट जाणवला होता. तेव्हापासून मी अशा बोर्डच्या ठिकाणी काही काम करण्यास भीतच असते. मी त्याच्यापासून जास्त करून दूरच राहत असते. तर अशा प्रकारे ज्या ज्या ठिकाणी धूळ वगैरे बसलेली होती किंवा जाळी वगैरे साचलेली होती त्या त्या ठिकाणी मी कापडाने असं पुसून घेतलं. सर्वात जास्त मग काम हे मला हे कडापा पुसण्याचं आवडतं, कारण यावरती जे मार्बलचे दगड असतात ते पुसल्यानंतर असं काही मस्त म्हणजे सुवास येतो. तुम्हाला तर माहिती असेल की जेव्हा कडक उन्हात एखादा तापलेला दगड असेल त्याच्यावरती पहिला पाऊस पडल्यानंतर जसं सुवास पसरतो त्याचप्रमाणे या मार्बलचे दगड पुसल्यानंतर देखील सुवास पसरतो. मला ते खूप आवडतं, म्हणून हे सर्वात जास्त माझ्या आवडीचं काम असतं. तर तुम्ही म्हणत असाल कोणाचं काय तर कोणाचं काय, परंतु खरंच तुम्ही देखील म्हणजे तुमच्या घरी कडापा असतील तर कधी असं पुसल्यानंतर बघा की त्याचा सुवास कसा जाणवतो ते. तर हे बघा की किती जास्त म्हणजे धूळ वगैरे बसली होती. तुम्हाला पाणी देखील पूर्ण काळपट काळपट दिसत असेल, एवढं जास्त इथे धूळ वगैरे साचलेली होती.
मग मी त्या खालचं देखील जिथे मांडणी ठेवायची त्याच्या खालची देखील फरशी वगैरे अशी पुसून घेतली, कारण नंतर तर मी फरशी पुसणार आहे, परंतु ही मांडणीची नंतर पुसता येणार नाही, त्यामुळे अगोदर ते पुसून घेतली. तेवढं सर्व पुसून झाल्यानंतर की म्हटलं की चला आता हे जे काही त्या कडापांवरचा मांडण्यांवरचा राडा काढलेला होता, भांडी काढलेली होती ती घासून व्यवस्थित वाळायला ठेवावीत. म्हणून मी सर्वात अगोदर या प्लास्टिकच्या ज्या बरण्या होत्या त्या घासून धुवून घेतल्या व नंतर वाळायला ठेवल्या. मी सहसा दुकानातील या ज्या आपल्या 10-10 रुपयावाल्या भरण्या मिळतात त्याच मी यूज करत असते. मी काही अशा नवीन वेगवेगळ्या म्हणजे डिझाईनच्या वगैरे भरण्या आणलेल्या नव्हत्या. म्हटलं चला नवीनच घर झालं होतं, तसं घराचं अजून बरंच काम बाकी राहिलेलं आहे, त्यामुळे म्हटलं की हे असल्या म्हणजे बरण्या वगैरे आताच नको घ्यायला, जेव्हा घराला कलर वगैरे देता येईल, पूर्ण घर व्यवस्थित होईल, त्यानंतरच मग ते जे काही आपले नवीन डिझाईनचे बरण्या वगैरे तसलं आणता येईल. त्यासाठी मी दुकानातूनच हे बरण्या आणल्या होत्या व छोट्या मोठ्या काही थोड्याफार कधीमध्ये आणलेल्या होत्या तशा. बरण्या व्यवस्थित धुवून घासून झाल्यानंतर मी त्यानंतर स्टीलचे काही डबे होते ते देखील व्यवस्थित घासून घेतले. या ठिकाणी फक्त जे पिठाचे डबे होते तेच बाजूला ठेवले, ते काही घासले नव्हते. म्हटलं पीठ संपल्यानंतर नंतर ते घासता येतील व जे दुसरे बाकीच्या सामानांचे डबे होते ते घासून घेतले. तर आमच्या घराचं बांधकाम हे अर्धवटच झालेलं होतं. व बाजूला असं फाउंडेशन होतं, त्या फाउंडेशनच्या जे फाउंडेशनवरती जे गज होते त्यावरती मी अशा प्रकारे भरणे व डबे वाळू घातले होते व जिन्यावरती अशा प्रकारे टोपण वाळू घातले होते. तर जागेचा पुरेपूर वापर कसा करावा हे आपल्या भारतीय स्त्रियांकडूनच खरं शिकले पाहिजे, खरं आहे की नाही? त्यानंतर मी बाहेर जी मांडणी होती वाळलेली होती ती आतमध्ये आणून ठेवली व त्यावरती पेपर वगैरे पसरून घेतले. तसेच बाहेर जी पिंप होती ती अगोदर आतमध्ये आणून ठेवली व त्यावरती अशी पाण्याची बॉटल मांडून ठेवली, कारण उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यात आपल्याला देखील खूप तहान लागते व गुरु तर लहान आहे, त्याला तर सारखीच तहान लागत असते. म्हणून म्हटलं की तो परत पाणी मागेल, त्यासाठी अगोदर पाण्याची बॉटल व्यवस्थित ठेवून घ्यावी. कारण काय होतं, अशा कामाच्या गडबडीत कधीकधी आपण मुलांकडे दुर्लक्ष करतो, मग ते होऊ नये याची आपणच स्त्रियांनी किंवा आयांनी पुरेपूर काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर भांडी लावण्या अगोदर हे मांडणीत तसेच कडापात सर्वात अगोदर पेपर लावून घेतले. म्हणजे खरं तर घरामध्ये खूप जास्त झुरळे झाली होती, त्यामुळे म्हणजे अगोदर नव्हती, पण मी आता महिनाभर इथं नव्हती तर खूप जास्त झालेली होती. मग त्या खरं तर भीती वाटत होती की कडापामध्ये पेपर ठेवावेत की नाही, कारण काय होतं की आपण पेपर घड्या करून ठेवतो, झुरळांना कसं ते फक्त सांधीची वाट पाहत असतात. ज्या ठिकाणी सांधे असतील त्या ठिकाणी ते खूप म्हणजे घर करूनच बसतात, खूप जास्त त्यांचं प्रमाण वाढतं.
त्यानंतर जी काही भांडी घासून घेतली होती ती एका जाळीमध्ये भरून ठेवलेली होती. मग ती हळूहळू अशी मांडणीवरती लावून घेण्यास सुरुवात केली. तब्येतीमुळे अगोदर वाटायचं की कशाला एवढं म्हणजे हे पसारा वगैरे काढायचा आहे, आराम करावा, नंतर परत बघता येईल. परंतु आत्ता जेव्हा सर्व म्हणजे घर स्वच्छ वाटायला लागलं तेव्हा खरंच म्हणजे असं वाटायला लागलं की जाऊ द्या, बरं झालं हे काढलं वगैरे, नाहीतर आपल्याला अजून जास्त म्हणजे आजारपण आल्यासारखं वाटलं असतं. तर आता तुम्ही पाहू शकता की सर्व भांडी वगैरे कशी स्वच्छ चकाचक दिसत आहेत. तर तसं तर घरामध्ये जागा जागा तसेच सर्व म्हणजे भांडी वगैरे ह्याच्यामुळे तर कमीच दिसत असेल जागा, परंतु भांडी व्यवस्थित असतील तर जागा किती असू द्या, भांडी चकाचक असतील तर ते व्यवस्थित किंवा तसेच स्वच्छ दिसतात. त्यानंतर घरामध्ये हा जो निरमा होता त्याला मध्येच होल पडलेलं होतं. मी एका साईडला पॅकिंग फोडलं व नंतर परत लक्षात आलं की याला मध्ये पण एक होल आहे. मग ते असं भरणीमध्ये भरून घेतलं, म्हणजे जेणेकरून नंतर घेताना तो सारखा खाली सांडणार नाही. आणि त्यामुळे खूप असं म्हणजे आपण किती घर आवरलं तरी ते राडा झाल्यासारखं दिसतंच. आणि काय आहे ना, त्याला वॉशिंग पावडर म्हणतात, हा शब्द मला देखील माहिती आहे. परंतु कसं आहे ना की माझी आजी, आई हे सर्वजण निरमा निरमा वगैरे ते म्हणायचे. तसेच घरात देखील ते सर्वांना म्हणजे तोच शब्द तोंडपाठ झालेला आहे की ते सर्वजण निरमाच बोलतात. मग माझं देखील मनामध्ये म्हणजे माझं देखील तोंडामध्ये तेच शब्द येतो. तुमचं देखील असं होतं का, हे नक्की कळवा. त्यानंतर ज्या काही भरण्या घासून ठेवलेल्या होत्या त्यामध्ये सर्व सामान व्यवस्थित भरून घेतलं व ते देखील भरण्या व्यवस्थित किचनमध्ये लावून घेतल्या. तर आजचा दिवस हा हे सर्व एवढंच आवरण्यामध्ये गेला होता. हे पहा अगोदरचं किचन की किती सारा पसारा पडलेला होता. हे तुम्हाला सुरुवातीला मी दाखवलेलंच होतं. व त्यानंतर आता घासून झाल्यानंतर हे तुम्ही पाहू शकता की किचन आता कसं दिसत आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का हे कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशीच तुमची साथ राहू द्या. धन्यवाद.